सोलापूर येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या कार्यकारिणी सदस्यांच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य स्तरावर उत्कृष्ट समाजसेवेचे कार्य करणाऱ्या कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेला उत्कृष्ट कार्य जिल्हा पुरस्काराने गौरविण्यात आले. हा पुरस्कार कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत व सचिव लालचंद गट्टानी यांनी स्वीकारला. दोन दिवस संपन्न कार्यक्रमात राज्यातील तेवीस जिल्ह्यातील पाचशे पन्नास प्रतिनिधी सहभागी झाले होते. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी आणि राज्यमंत्री सत्यनारायण शारदा यांच्या हस्ते सभेचे उद्घाटन करण्यात आले. या पहिल्या अधिवेशनात महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या घटना दुरुस्तीतील बदल सभागृहासमोर मांडण्यात आले. दुसऱ्या सत्रात प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी समाजातील योजनांची माहिती देत आम्हाला पद नाही, जबाबदारी मिळाली आहे, कोणीही पदाचा अभिमान बाळगून काम करू नये असे आवाहन केले. यावेळी जयसिंगपूर येथील रमाकांत मालू समृद्धी ग्रुप यांना उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल उद्योगरत्न तर वैद्यकीय क्षेत्रातील कार्याबद्दलचे इचलकरंजीतील डॉक्टर वल्लभजी मर्दा यांना मानवता सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तिसऱ्या सत्रात अखिल भारतीय माहेश्वरी महासभेचे अध्यक्ष संदीप काबरा यांनी संबोधित केले. यावेळी महाराष्ट्र राज्य स्तरावर उत्कृष्ट समाजसेवेचे कार्य करणाऱ्या कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेला उत्कृष्ट कार्य जिल्हा पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत व सचिव लालचंद गट्टानी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष चंदनमल मंत्री, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, भिकुमल मर्दा, मुकेश खाबानी, विनीत तोष्णीवाल उपस्थित होते. या सभेत कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने घनश्याम इनानी, वासुदेव बांगड, रामनिवास मुंदडा, लक्ष्मीकांत मर्दा, श्यामसुंदर मर्दा, राधेश्याम भुतडा, विनोद कांकानी, श्यामसुंदर झंवर, सर्वेश्वर खाबानी, रामगोपाल मालानी, सौ पुष्पा काबरा, सौ कांता लाहोटी, लक्ष्मीकांत बलदवा, दिलीप बजाज, दीपक बियानी आणि संजय सारडा यांनी सहभाग घेतला. सभेच्या शेवटी अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या घटना दुरुस्तीला मान्यता दिल्याची घोषणा करण्यात आली.
महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा की ओर से सोलापुर में जो।